जालना तहसीलमध्ये महसूल सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमामुळे सर्व टेबल खुर्च्या रिकाम्या आहेत. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. मीटिंग आमचं.
पेपरला देता होत्या.
सर, आपल्याला एक ॲडमिशनसाठी शिकायला
आम्ही आलोय त्यासाठी.
तुमच्यासारखंच आम्ही पण कामासाठी आलो.
तुम्ही कशा करता आले इथं?
विद्यार्थ्याच्या ॲडमिशनसाठी.
इथं कोण भेटलं तुम्हाला?
कोणीच नाही मिळालं अजून.
कुठे गेले तिथले सगळे लोक?
सगळे मीटिंगमध्ये बसले.
नाही सर, मी घेऊन लगेच पाठवतो तुम्हाला.
आज तहसीलला या ठिकाणी आलो असता तहसीलच्या टेबलवर कुठलाही अधिकारी नाही. नंतर थोडीफार चौकशी केली असता असं लक्षात आलं की महसूल दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाची असल्या प्रकारची काहीतरी रूपरेषा आहे, परंतु जनसामान्य जनता या ठिकाणी कोणी राशन कार्डसाठी, कोणी निराधार, कोणी प्रत्येकजण आपापल्या कामासाठी तहसील या ठिकाणी आलो, पण तहसील कार्यालयामध्ये कुठल्याही टेबलला कुठलाही अधिकारी नाही. महसूल दिनाचा कार्यक्रम असेल, घंटा अर्धा घंट्याचा कार्यक्रम असू शकतो, पण सकाळपासून आज काय 3-4 वाजेपर्यंत कोणीही टेबलला आलेलं नाही. या ठिकाणी या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या सर्व अधिकाऱ्यांची तक्रार जालना विधानसभेचे आमदार माननीय अर्जुनराजू खोतकर साहेब यांच्याकडे मी तक्रार करणार असून जनसामान्यांचे सगळे कामं या ठिकाणी खोळंबलेले आहेत.
प्रीती माझ्या मागे लागली असती, पण नाही. आपण काय करतो, स्वतः जसं आपल्याला देवानी स्वरूप दिलेलं आहे त्या स्वरूपात राहणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे असं की दिसण्या स्वतःला स्वतःशी तुलना स्वतःच केली पाहिजे, इतरांशी तुलना करून जमणार नाही. त्यामुळे आपण सेल्फ रिस्पेक्ट हा केला पाहिजे. अनेक उदाहरणं आहेत. विपश्यना करायची आणि त्यांच्या ह्या विपश्यनेमुळे अनेक लोक जे आहेत ती शासनामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत होती. आणि मग असं झालं की ह्या कामाच्या त्यांच्या पद्धतीने बर्मा शासनाला, सरकारला हे माहीत झालं की हा उबाखीम हा खूप चांगलं काम करतोय आणि म्हणून त्यांनी शासनामध्ये त्याला सचिव निवडून दिलं आणि बर्मा देशाचा कारोबार जो आहे ते त्यांनी यशस्वीपणे सांभाळला. गोयंका गुरुजींना मायग्रेन झाला आणि हा असा दुर्धर आजार कोण बरं नीट करेल म्हणून.
तज्ञांच्या
उपचार पद्धती आहेत त्या सगळ्या त्यांनी दिल्या. आजारामध्ये विपश्यनेसाठी आणि हा कोर्स त्यांना लागेल. आश्चर्य असं की त्यांचा पूर्ण
हे लोक बऱ्याच वेळचे थांबलेले, आत्ता एक जण आलं त्याचे काय काम.
सगळ्यांचे घेतले.
तू सर्व बाजूला तुला घेऊ बाईट नाही म्हणजे हे काय लावलं का?
हमारा भी अंदर फोटो बोलो.
आज तहसीलला या ठिकाणी आलो असता तहसीलच्या टेबलवर कुठलाही अधिकारी नाही. नंतर थोडीफार चौकशी केली असता असं लक्षात आलं की महसूल दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाची असल्या प्रकारची काहीतरी रूपरेषा आहे, परंतु जनसामान्य जनता या ठिकाणी कोणी राशन कार्डसाठी, कोणी निराधार, कोणी प्रत्येकजण आपापल्या कामासाठी तहसील या ठिकाणी आलो, पण तहसील कार्यालयामध्ये कुठल्याही टेबलला कुठलाही अधिकारी नाही. महसूल दिनाचा कार्यक्रम असेल, घंटा अर्धा घंट्याचा कार्यक्रम असू शकतो, पण सकाळपासून आज काय 3-4 वाजेपर्यंत कोणीही टेबलला आलेलं नाही. या ठिकाणी या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या सर्व अधिकाऱ्यांची तक्रार जालना विधानसभेचे आमदार माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्याकडे मी तक्रार करणार असून जनसामान्यांचे सगळे कामं या ठिकाणी खोळंबलेले आहेत.